आम्ही गोळेगाव या ठिकाणी आत्ता आलेलो आहोत. हर घर आयुर्वेद हर घर रोजगार विषमुक्त भारत अभियान ह्या अभियानाअंतर्गत आम्ही काम करतोय. सूर्यकांत माळी सर यांच्या माध्यमातून रंजना मावशींना काय रिझल्ट आला, खरं तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. मावशी, तुम्हाला अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय रिझल्ट आला आणि तुम्हाला आता कसं वाटतंय आणि किती डॉक्टर तुम्ही केले हे तुम्ही या ठिकाणी सांगायचे. पकडायचे.
मी फार जुन्या स्टँडपासून तर नव्या स्टँडपर्यंत फार सगळे दवाखाने गेले. का तर मोकाशी डॉक्टरकडून त्यांच्या देवाला गेले होते ना, म्हणून ते आमचे होते सर पहिले. मग ते नसल्यामुळं मग मी सगळे दवाखाने पालथे घातले 21 दिवसात. मग 10-10 दिवसाचा एकाचा कोर्स केला, सकाळी 1000 संध्याकाळी 1000 करडिले डॉक्टरला घातले. मग त्याच्यावर 10 दिवसाचा भर शिंगोटे डॉक्टरकडे आम्ही कोर्स केला. मग नंतर आमचे मोकाशी सर आले, त्यांच्याकडे जे करडिलेनी कोर्स केला का तोच मोकाशी डॉक्टरनी कोर्स केला आम्हाला. मग त्याच्यात आम्हाला काहीच फरक नाही पडला. मग आम्ही बेल्याला गेलो. पहिल्याच लॉकडाऊनमध्ये आम्ही बेल्याला गेलो, एवढ्या लॉकडाऊनमध्ये. मग आम्ही बेल्याला गेलो, त्यांनी आम्हाला 2-2 हजाराचं बिल केलं आमचा. साफ करायचं ते लाचकिंडाने त्यांच्या चिमट्याने असे वडायचे आमचे ते सगळं कातडी मोठे मोठे आरडायचे.
काय झालं नेमका तुम्हाला?
पाय माझा दुखत होता अख्खा, हा पाय सगळा अख्खा सडला होता पाय.
दाखवा बरं पाय.
हे बघा हा. हा अख्खा पाय खराब झाला होता पार माझा. रात्रंदिवस फार हातात धरून म्हणजे पार नुसती आग व्हायची त्याची पायाची, पार ती आगच थांबत नव्हती. मग मंचरला गेलो आम्ही, मंचरचा पण फरक नाही पडला. परत आम्ही बेल्याला गेलो, बेल्याला नसल्यामुळं आम्ही 2 वर्ष मग डायमा डॉक्टरचा कोर्स घेतला, त्यांनी सुद्धा काही फरक नाही पडला. मग हे ना गुंजाळवाडीचे साहेब आले होते, आरवी गुंजाळवाडी.
संगमनेर, संगमनेर.
हां, मग त्या सरांनी संगमनेरचं सगळं केलं हो.
संगमनेरला.
मग हे आले.
तुम्हाला किती वर्ष झालं हा आजार होता?
मला 7 वर्षे, 7 वर्ष कंप्लीट झाली पार मला.
7 वर्ष कंप्लीट झाले.
7 वर्ष कंप्लीट झाली.
म्हणजे 7 वर्ष तुम्ही दवाखाना करत होते.
7 वर्ष, 7
मग 7 वर्ष दवाखाना करत होते, दवाखान्याला किती खर्च केला तुम्ही?
हो, 10-10 दिवसाला मला 20-20 हजार रुपये खर्च केला. सकाळी 1000 रुपये, संध्याकाळी 1000 रुपये.
किती लाख रुपये तुमचे गेले?
7 लाख रुपये गेले आमच्या बरोबर.
7 लाख रुपये.
हो, हे पिसळल्या
पायाला झालेल्या जखमेला, फंगल इन्फेक्शनला वगैरे एवढे 7 लाख?
हो, 7 लाख गेले.
बघा मित्र, आजी मावशी म्हणतात 7 लाख रुपये मी 7 वर्षामध्ये घालवले, मला कुठल्याही प्रकारचा काहीही फरक नव्हता. संगमनेर पासून जुन्नर मधल्या सगळ्या हॉस्पिटलांमध्ये आजीनी बेल्हा देखील त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेले होत्या, सगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतला, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचा फरक पडला नव्हता.
बेला पण.
परंतु त्यांनी अमृत ज्यूसच्या माध्यमातून एवढा त्यांना फरक पडला की आज पूर्णपणे 6600च्या माध्यमातून, अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांना बरं वाटलं, त्यांच्या पायाची जखम भरून निघाली. आज ह्या कुटुंबामध्ये खऱ्या अर्थानं अमृत ज्यूसच्या बाबतीत आनंदाचं वातावरण आहे. अमृत ज्यूस म्हणजे हे एक फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे.
हे कुठलं औषध नाही, हे मानवजातीच्या बॉडीमध्ये इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम करतं. एखाद्या व्यक्तीला शुगर असेल, बीपी असेल, थायरॉइड असेल, मूळव्याध असेल, किडनी स्टोन असेल, पॅरलेस असेल, HIV असेल, कॅन्सर असेल, वात असेल, कफ असेल, पित्त असेल, असंख्य आजार, पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत 650 आजारावरती हे काम करतं. मानवजातीमधील प्रत्येक मानवानं खऱ्या अर्थानं ह्या अमृत ज्यूसवर विश्वास ठेवावा आणि निरोगी आयुष्य जगावं. खरं तर सूर्यकांत माळी सरांनी आजींना खरं तर हे अमृत ज्यूस दिलं आणि अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांना खूप सारा फरक पडला. हर हर रियांश, घर घर रियांश.